आज आमच्या HADGAON अभिवक्ता संघाच्या माध्यमातून सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश सन्माननीय BR Gavai साहेब यांच्यावर ज्या व्यक्तीनं, ज्या वृत्तीनं, ज्या मानसिकतेनं बूट फिरकवण्याचा प्रयत्न केला, त्या अनुषंगाने आम्ही आज कामकाज बंदचा ठराव हा म्हणजे एकमतानं पास केलेला आहे. आमच्या अभिवक्ता संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि सर्व ज्येष्ठ वकील आणि सन्माननीय सदस्य यांच्या माध्यमातून काल आम्ही दिनांक 6 ऑक्टोबर रोजी ठराव पारित केला आणि असं ठरवलं की त्या ठरावामध्ये दिनांक 7 म्हणजे आज 7 ऑक्टोबर रोजी त्या घटनेचा निषेध म्हणून अतिशय निंदनीय घटना घडलेली आहे. माणुसकीला काळीमा फासणारी म्हणण्यापेक्षा लोकशाहीवर हा हल्ला आहे. हा तो बूट फिरकवण्याचा जे काही ज्या वृत्तीनं काम केलं ते खरं तर BR Gavai साहेबावर तो बूट फिरकवण्याचा प्रयत्न नसून भारतीय संविधानावर तो बूट फिरकवण्याचा प्रयत्न आहे. भारतीय सक्षम असलेल्या लोकशाहीवर तो बूट फिरकवण्याचा प्रयत्न आहे आणि या देशामध्ये लोकशाही आणि संविधान टिकलं पाहिजे. सामान्य जनतेचे, या देशामध्ये असणाऱ्या संबंध नागरिकांचे, भारतीय नागरिकांचे हक्क आणि अधिकार अबाधित राहिले पाहिजे. या अनुषंगाने आम्ही एक सुजाण नागरिक आणि या न्याय व्यवस्थेचे आम्ही एक पार्ट अँड पार्सल भाग म्हणून आम्ही या घटनेचा निषेध म्हणून आज रोजी कामकाज बंद केलेला आहे.
किती दिवस काम बंद असेल?
खरं तर आज एकच दिवसाचा कामकाज बंद आहे, परंतु संबंध भारतामध्ये या घटनेचे पडसाद वेगवेगळ्या न्यायालयामध्ये वेगवेगळ्या तारखांना असू शकतात. परंतु आमच्या न्यायालयाचा जर विषय केला तर आम्ही आज फक्त एक दिवसापुरता कामकाज बंदचा आणि न्यायालयामध्ये न्यायालयीन कामकाजामध्ये भाग न घेण्याचा एक उद्देश हे केलेला आहे ठरावाच्या माध्यमातून. बातमी जेव्हा आम्हाला मिळाली, कळाली, त्या बातमीमध्ये या प्रकारचं होतं की त्यांनी सनातन का अपमान नहीं सहेगा या प्रकारची जी घोषणा दिली होती, हे सनातन का अपमान नहीं सहेगा ही नुसती घोषणा नव्हती, तर खऱ्या अर्थाने या देशामध्ये असणारतेनं दिलेली ती घोषणा आहे. ही मानसिकता एका माणसाच्या, एका व्यक्तीच्या माध्यमातून सन्माननीय न्यायमूर्ती सर्वोच्च न्यायालय यांच्यापर्यंत पोहोचलेली नसून संबंध भारतामध्ये ही मानसिकता या प्रकारची आहे. खरं सांगायचं म्हणजे सनातन का अपमान नहीं सहेगा, खरं तर सन्माननीय न्यायालय सर्व धर्मांचा मान आणि सन्मान करतं आणि त्या पद्धतीची बाईट, त्या पद्धतीची भूमिका त्यांनी तुमच्या पत्रकार संघटनेसमोर अगदी 4च दिवसापूर्वी ठेवलेली आहे. परंतु सन्माननीय न्यायालयाच्या आणि सन्मान्य न्यायमूर्ती BR Gavai साहेबांच्या त्या व्यक्त केलेल्या मताचा सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा वेगवेगळ्या समाज माध्यमांच्या विचार असेल, हा वेगळ्या पद्धतीने समाजासमोर मांडला आणि BR Gavai साहेबांना एका धर्माच्या किंवा एका जातीच्या विरोधात दाखवण्याचा प्रयत्न जो केलेला आहे अतिशय निंदनीय आहे. खरं तर सन्माननीय BR Gavai साहेबांनी जी भूमिका बूट मारल्याच्या नंतर घ्यायला पाहिजे होती ती अगदी संयमानं शांत बसले, कोणत्याही प्रकारची भूमिका घेतली नाही आणि जे दैनंदिन न्यायालयीन कामकाज असतं ते कामकाज पूर्ण केलं. परंतु माझी खऱ्या अर्थाने एक सुजाण नागरिक म्हणून विनंती असणार आहे साहेबांना की आपण त्या बूट फिरकवणाऱ्या व्यक्तीच्या किंवा त्या मनोवृत्तीच्या पाठीमागं न लागता ती वृत्ती नेमकी कितवर खोलवर आहे, कोणतं संघटन त्याच्या पाठीमागं आहे, कोणता पक्ष त्यांच्या पाठीमागं आहे, अशी नेमकी कोणती संघटना आहे की जी सर्वोच्च न्यायालयाच्या संविधानानं निर्माण केलेल्या संविधानावर, लोकशाहीवर असा हल्ला करतं आणि ते न्यायमूर्तीपर्यंत ही घटना पोहोचते, न्यायमूर्तींचा अपमान करण्याचं धाडस करतात. म्हणून त्या व्यक्तीच्या माध्यमातून खरं तर हे संशोधन आणि चौकशी झाली पाहिजे आणि त्या घटनेच्या मुळाशी जाऊन नेमकं त्या सनातन धर्माच्या पाठीमागे आणि त्या सनातन धर्म नेमका कोणता आहे, मनोवृत्ती कोणती आहे, मानसिकता कोणती आहे हे चाचपडलं पाहिजे आणि त्या मानसिकतेला, त्या मनोवृत्तीला खऱ्या अर्थाने जेलमध्ये घातलं पाहिजे.